मामा, कोणत्या गावचे आहेत हे?
ढोळकेवाडी.
ढोळकेवाडी का? हे इथले?
हो, इथले.
बरं, किती सांगायला?
1,10,000.
1,10,000 काय? बरं बरं. सालाचे असेल गोरे? सालावरचे?
हो, चाला जास्त.
बरं बरं. कामाला चाललेले आहेत?
कामाला लावून काही अडचण नाही.
कामाला चाललेले आहेत म्हणून लावून देतो म्हणालेत मामा. तुमचं नाव सांगा बरं.
गुलाब तुकाराम राठोड.
गुलाब तुकाराम राठोड.
राठोड.
बरं बरं. दाताला कसे आहेत? आजच आहेत का? दोन्ही आदत आहेत म्हणून. गरीब आहेत ना एकदम?
एकदम गरीब. लेकरांना भेटल्या काय अडचण नाही. बाया लेकरांना कोणी घरात काही नाही.
केवढ्या बस्तर द्यायचं हे?
ते एक दहा नव्वद पंच्याण्णवला द्यायचं लास्ट.
90-95ला द्यायचं लास्ट, जर गिराईक आल्यावर जवळपास.
95च्या.
बरं बरं.
फुल गॅरंटी, काय मारणार नाही, देणार नाही, काहीच नाही हे.
बरं बरं, चालेल चालेल.